चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला ऐतिहासिक विजय प्राप्त मिळाल्याने माजी सभापती कोकण म्हाडा तथा भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांच्या पनवेल येथील जनसेवा कार्यालयामध्ये जोरदार जल्लोषात ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, संगीतवाद्य नृत्य करीत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
दक्षिण मुंबईच्या या सगळ्या जनतेचं मनापासून आभार मानतो की एवढ्या प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पार्टी महायुतीला भरभरून यश दिलं. दुसरा आभार मी यांचं मानतो की माझ्या नेत्यांचं, मग ते आदरणीय नरेंद्रजी मोदीजी असतील, त्याच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्रजी असतील, या ठिकाणी प्रदेशाचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी बावनकुळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे प्रभारी आदरणीय भूपेंद्र साहेब, शिवप्रकाशजी, अनेक आमचे नेते वैष्णवजी, या सगळ्यांनी या ठिकाणी अतिशय मनापासून भारतीय जनता पार्टीची ही विचारधारा खाली पोहोचवण्यासाठी ह्या एक महिन्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आपल्या महाराष्ट्राचा लाडका देवाभाऊ खऱ्या अर्थानं त्यांच्या नेतृत्वाखाली एक क्रांतिकारी विजय भारतीय जनता पार्टी या महायुतीचा या महाराष्ट्रामध्ये झाला, म्हणून या नेत्यांचाही मी आभार मानतो. तिसरा आभार मी मानतो की ज्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली की खऱ्या अर्थानं आम्ही जो विकास केला तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाला म्हणजे अनेक आम्ही त्या विकासधारा या अडीच वर्षामध्ये आम्ही तर केल्याच केल्या. देवेंद्रजी जेव्हा अगोदर अठरा दोन हजार अठराला चौदा ते अठरा या दरम्यान जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठ्यांचा प्रश्नसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनीच सोडवला होता. अशा पद्धतीचं अनेक विकास कामं अनेक वर्ष आम्ही करत होतो आणि हे करत असताना आत्तासुद्धा जेव्हा आमच्याकडे अडीच वर्षात गेल्या जेव्हा सत्ता आली त्या सत्तेचा उपयोग करून त्या ठिकाणी आम्ही भरघोस त्या पद्धतीनं एकही असा घटक या समाजातला सोडला नाही की ज्याचा आम्ही विकास केला नाही. त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही लाडली बहीणची योजना आणली, आमच्या लाडक्या भावाची योजना आणली, आपल्या युवांसाठी हाताला काम मिळावं, त्याला प्रशिक्षण मिळावं, त्याला महिना दहा हजार प्रशिक्षणातनं कसे मिळतील हा विषय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना सन्मान आम्ही केला, त्यांना आम्ही त्या ठिकाणी जे काही सहा हजार होतो त्याचा आम्ही बा बारा हजार होते, बारा हजारचे आम्ही ते त्या ठिकाणी अमाऊंट वाढवली, त्यांचा सन्मान वाढवला. या ठिकाणी शेतकऱ्यांचे वीज बिलं माफ केली. म्हणजे या महिलांसाठी अनेक आम्ही कामं केली. त्या पद्धतीने एकही घटक आम्ही असे विकासापासून वंचित ठेवला नाही आणि त्यामुळं प्रचंड ताकदीनं या महाराष्ट्राच्या जनतेने आमच्यावरती प्रेम केलं आणि इतकं भरघोस यश, न भूतो न भविष्यती असं यश आपल्याला या ठिकाणी मिळालं. ते यश एवढं आहे की मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपदसुद्धा घेता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पहिलं क्रांतिकारी यश आहे. म्हणून मी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.